नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. चालता बोलता मनुष्याला मरण येईल, आरक्षणाच्या नावाखाली शासन खेळ करेल, महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ होईल. जयसिंगपुरात कृष्णा ढोणे महाराज यांची भाकणूक. बाळूमामा भंडारा उत्सव मोठ्या थाटामाटात संपन्न. पाहूया सविस्तर बातमीपत्र. चालता बोलता मनुष्याला मरण येईल, आरक्षणाच्या नावाखाली शासन खेळ करेल आणि समाजात भांडण लावतील. सर्व जाती आरक्षणासाठी आंदोलन होतील. सांभाळून राहा, ज्यांच्या अंगावर भंडारा पडेल त्याच्या सर्व व्याधी दूर होतील, अशी भाकणूक कृष्णा ढोणे महाराज वाघापूरकर यांनी केली आहे. जयसिंगपूर शहरातील नानी रोड येथील संभाजीनगरात संत सद्गुरू बाळूमामा भंडारा उत्सव कमिटीच्या वतीने आयोजित केलेल्या कार्यक्रमात कृष्णा ढोणे महाराज यांची भाकणूक केली आहे. प्रथम जयसिंगपूर येथील गांधी चौकापासून दिव्य स्वरूपात सुरू झालेल्या पालखी मिरवणुकीत हजारो भक्त सामील झाले होते. शिरोळ तालुका परिसरातील सामाजिक, राजकीय आणि उद्योग क्षेत्रातील मान्यवरांसह भाविक, संभाजीनगरमधील महिला डोक्यावर अंबिलची घागर घेऊन मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या पालखी मिरवणुकीत लेझिम, हलगी, धनगरी ढोल, चौका चौकामध्ये रांगोळी, फटाक्यांची आतिषबाजीसह भंडाऱ्याच्या उधळणीने संपूर्ण वातावरण भक्तिमय बनले होते. संभाजीनगरमध्ये कार्यक्रम ठिकाणी पालखी मिरवणूक पोहोचल्यानंतर श्री अभिषेक भाकणूक आणि महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. संत बाळूमामा भंडारा उत्सव कमिटीचे अध्यक्ष सरदार कारंडे, उपाध्यक्ष अरुण लाटवडे, बाळासाहेब गावडे, शेखर गाडेकर, सर्जेराव भंडारे, सल्लागार बाळू सकट, सचिन देसाई यांनी आयोजित केले होते. यावेळी अमर माने, योगेश सरवदे, विनायक गायकवाड, रतन हडपद, यशवंत पवार, मानतेश लंबुगोळ, नितीन देसाई, अजित पवार यांच्यासह शंभूराजे हजारे, संतोष काळे व स्वप्नील काळे यांच्या पुढाकाराने सूरज गाडीवडर, अभिषेक भंडारे, सौरभ तिवडे, सुनील खांडेकर, सूरज आवळे, राहुल आवळे, सुमित गायकवाड यांच्यासह सोहेल सय्यद, सिद्धार्थ कोरे, श्रावण काळे, गुरु सकट, पवन भंडारे, सुशांत भंडारे, निखिल वारे, दीपक सकट, दिनेश सकट व सर्व ABS मंडळाचे सर्व पदाधिकारी यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. शानदार न्यूजसाठी जयसिंगपूरहून प्रतिनिधी हुसेन शेख.